जुन्या पिढीतील आंबेडकरी गायक गीतकार तथा नांदेड जिल्हा परिषदेतील आदर्श शिक्षक हिरामण आठवले गुरुजी बारडकर यांचे वृद्धापकाळाने वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले असून त्यांच्या पार्थिवावर नांदेड जिल्ह्यातील बारड या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. हिरामण आठवले यांनी आपला शिक्षकी पेशा सांभाळत अनेक विद्यार्थ्यांचे जीवनमान घडवले आहे. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मिळाले पाहिजे याकरिता त्यांनी आपल्या लेखणी व गीत गायनाद्वारे खेडोपाडी वाडी तांड्यावर भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पेरण्याचे कार्य केले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समर्पित असणारा सुरुंग नावाचा गीतसंग्रहही प्रकाशित केला होता. आंबेडकरी चळवळीत हिरामण आठवले यांचे योगदान महत्त्वपूर्ण राहिलेले आहे.
मी सुभाष लोणे, पत्रकार तथा काँग्रेसचा नांदेड जिल्हा प्रवक्ता. आज बारड येथील रहिवासी ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त शिक्षक, एक जिल्हा परिषदेमध्ये सेवा करून ते प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झाले. त्यानंतर त्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये गीत, साहित्य, भजन आणि विशेषतः गीत संगीत यामध्ये जास्त रुची होती. जिल्हा परिषदचे एक शिस्तबद्ध, शिस्तप्रिय, कडक शिस्तीचे आणि विद्यार्थीप्रिय असे गुरुजी हिरामणराव आठवले बारडकर यांचं आज या ठिकाणी बारड या ठिकाणी राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांना मी प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. गुरुजीच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे गुरुजी हे स्वतः एक चांगले संगीतकार, एक चांगले कवी आणि एक उत्तम दर्जाचे एक गायक होते. त्यांनी आंबेडकर चळवळीतील गीत आणि संगीताच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या एक भीमगर्जना नावाची भजन पार्टी आज जवळपास तीस पस्तीस वर्षापूर्वी सुरू केली. नामांतराच्या लढ्यातही त्यांनी सक्रिय समाज चळवळीचं काम केलेलं आहे. असा एक बहुआयामी व्यक्तिमत्व समाजाने गमावले आहे. त्यांची ही पोकळी भरून न निघणारी आहे, पण नियत आणि वयोमानानुसार प्रत्येकाला जावं लागतंय. आणि गुरुजींनी त्यांच्या एक गीत संग्रह सुरुंग नावाचा गीत संग्रह लिहिलाय. त्यामध्ये अनेक प्रकारच्या एक चळवळीसाठी प्रेरणादायी आणि चळवळीतल्या त्या ठिकाणी वस्तुनिष्ठ या आपल्या कवितेतून रेखाटलेले आहेत. त्यांना मी आणि समाज सदैव स्मरणात राहतील. सरांना मी या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती ही तथागतांच्या धम्म आणि विचारातून त्यांना प्रेरित करत राहो. या ठिकाणी थांबतो. गुरुजींना मी पुन्हा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मी प्रभाकर नामदेवराव आठवले, बारड ग्रामपंचायतचे सरपंच, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
मी लहानपणापासून आमच्या हिरामणराव गुरुजी यांच्यासोबत संगीत शिकण्याचा माझा छंद होता आणि ते पहिले आमचे सुमेध गायन पार्टी यांचे पेटी मास्तर होते. त्यांच्यानंतर बाबूराव तुकाराम आठवले हे सुद्धा आमचे पेटी मास्तर होते. किशनराव शेवाळे हे सुद्धा तबलावादक होते आणि नंतर मी सुद्धा तबलावादक होतो. तबलावादक झाल्याच्या नंतर आमच्या जीवनामध्ये खूप काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधून अनुभव आले. नामांतर पिरियड झालं अठ्ठ्याहत्तरपासून शेवटी नामांतर झालं त्या पर्यंत आम्ही खूप असे कार्यक्रम केले आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचे हिरामणराव गुरुजी बरेच समजा चळवळीतले आंबेडकरवादी एक व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या माध्यमातून मी त्यांना माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय.
मी आंबेडकरी चळवळीमध्ये खेडोपाड्यामध्ये जाऊन, वाडी तांड्यावर, गलीमध्ये जाऊन बाबासाहेबांचे विचार पेरण्याचं काम करतो. आणि मी हा जो वारसा घेतलेला आहे, मी आमच्या वडिलाकडून, आमच्या आईचे मामा हिरामणरावजी शेकोजी आठवले बारडकर यांनीसुद्धा आपल्या हयातीमध्ये आंबेडकरी चळवळ, वामनदादा कर्डक, राजानंदजी गडपायले आणि आंबेडकरी चळवळी त्या तत्कालीन जे कवी गायक असतील त्या सर्वांकडून बाबांनी, हिरामणरावजी आठवले बाबांनी आंबेडकरी चळवळ गीत गायनाच्या माध्यमातून चालवलेली आहे. आणि खास करून त्यांचा उल्लेख आज त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचं योगदान अजिबात विसरण्याजोगं नाही. का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला औरंगाबाद शहरातल्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ह्यासाठी त्यांनी खूप मोठा असा लढा उभारला. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष झाला, नाव जाहीर झालं, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र आनंदात होता, आंबेडकरी जनता. आणि तदनंतर काही दिवसामध्येच इथल्या मनुवादी व्यवस्थेनं त्या नावाला विरोध केला आणि गावोगाव गल्ली वाडी तांड्यावरती दंगे पेटवले गेले आणि त्यामध्ये प्रत्येक माणूस होरपळून भाजून निघाला. आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या आमच्या हिरामणरावजी आठवले बाबांनी आंबेडकरी विचार, बुद्ध विचार पेरण्याचं काम आपली शिक्षकी पेशा चालवून सुद्धा तो पूर्ण केलेला आहे. आणि खास त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतः त्यांनी गीतं लिहायचे आणि स्वतः गायचे. मग त्यामध्ये अंधश्रद्धा असो, बुवाबाजी असो, बुद्धाचे ज्ञानी विचार असोत आणि बाबासाहेबांची क्रांतिकारी विचार असोत, अशा प्रकारे त्यांनी खूप मोठं या आंबेडकरी समाजामध्ये योगदान दिलेलं आहे. नांदेड जिल्हाच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातील परिसरातील सर्व गावे, परिसर, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आजही हिरामणरावजी आठवले यांचं नाव काढल्याबरोबर कोणीही तुम्हाला अलीकडेच या म्हणणार, पलीकडे जा म्हणणार नाही. बंधूंनो, मी खेडेगावातून येतो, कदाचित माझी भाषा तुम्हाला खेडोळ वाटेल, परंतु हिरामणरावजी आठवले यांच्या विषयी आणि त्यांच्या माध्यमातून बाबासाहेब आणि बुद्धाच्या विषयी माझी तळमळ समजून घ्या. असे लोक या समाजामध्ये निर्माण झाले पाहिजेत. आणि मला या माध्यमातून आमचे लॉर्ड बुद्धा टी व्हीचे सर्वेसर्वा नांदेड जिल्हा प्रतिनिधी सदाशिवरावजी गच्चे साहेब यांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, आभारी आहे.
मी आनंद सूर्यवंशी, दाभड येथील रहिवासी आहे. हिरामण आठवले गुरुजी आणि आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ते आमचे मामा आहेत. त्यांच्या जाण्याने समाजाची फार मोठी हानी झालेली आहे. हिरामण गुरुजींनी आपल्या शिक्षकी पेशामध्ये शिक्षकी पेशा सांभाळताना समाज प्रबोधनाचं फार मोठं कार्य केलेलं आहे. त्यांच्या कार्याचं आजही आम्हाला आठवण येते. आमच्यासारख्या तरुण पिढीला जुन्या रूढी आणि परंपरेतून बाहेर काढण्याचं फार मोठं योगदान त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. त्यांच्या जाण्यामुळे आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तसेच सर हे आठवले गुरुजी हे कवी होते, क स्वतः कविता करायचे, शेतीबाडी सांभाळायचे, परिवार सांभाळता सांभाळता त्यांना या समाज प्रबोधनाचं वेड होतं आणि त्यांनी भीमगर्जना नावाची बारड येथे एक भजन पार्टी स्थापित केली आणि त्या माध्यमातून गावोगावी तरुण पिढीला त्यांनी जागृत केलं आणि त्यांच्या जाण्याने फार मोठी हानी झालेली आहे समाजाची.
आज बारड या ठिकाणी अतिशय ज्येष्ठ असणारे उपासक, त्याचबरोबर आंबेडकर चळवळीमध्ये चळवळीमध्ये गीताच्या माध्यमातून अतिशय प्रखरपणे प्रबोधन करणारे कालकथित हिरामनजी आठवले यांचं आज निधन झालेलं आहे. आणि त्यांच्या निधनानंतर आंबेडकरी समाजामध्ये गीताच्या माध्यमातून प्रबोधन करणाऱ्यांची पोकळी निर्माण झालेली आहे. अतिशय धडाडीचे कार्यकर्ते नामांतराच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळालं पाहिजे असा त्यांचा खूप मोठा आग्रह होता. आणि असे एक अतिशय ज्येष्ठ असणारे उपासक कालकथित हिरामनजी आठवले यांचं निधन झालं. त्यांच्या कार्याला त्यांच्या संपूर्ण अ, पुष्पा म्हणजे कार्याला पुष्पांजली अर्पण करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आठवले परिवाराचे ज्ञातीगण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ठीक पाच वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात करण्यात येणार आहेत. तेव्हा सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांचं मंगल हो.
मी नरसिंग आठवले बारडकर. आज आमच्या ज्ञानदीपनगर बारड येथे आमचे मार्गदर्शक काका आदरणीय हिरामणरावजी गुरुजी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे या बारड आणि बारड परिसरामध्ये त्यांनी एक नावलौकिक केलेला होता. त्यांनी स्वतः गायक होते, कवी होते आणि भजनाचा उत्कृष्ट संच त्यांच्यासोबत होता आणि त्यांनी अहोरात्र असे समाज प्रबोधनाचं काम या आसपासच्या खेड्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्यांच्या चळवळीविषयी सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अग्र अग्रगण्य नाव त्यांचं घेतलं जातं आहे. नामांतराचा पिरियड असो की त्यांच्या कोणताही पिरियड असो, ते एक उत्कृष्ट अशा या समाजाच्या कामासाठी नेहमी तत्पर असायचे. नामांतराच्या पिरियडमध्ये त्यांच्यावर एक संकट आलेलं होतं, त्यांना लोकांनी मारण्याचा बेत केलेला होता, तरी त्याही संकटामधून त्यांनी मात करून आपल्या समाजासाठी अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. आणि नामांतराच्या पिरियडमध्ये त्यांनी विविध अशा खेड्यापाड्याला गावामध्ये जाऊन आपल्या युवकांना प्रबोधन केलेलं आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वास या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे. आज हिरामणराव गुरुजी यांचा सकाळी निधन झालं. हे त्या काळामधील आंबेडकरी चळवळीतले एक ज्येष्ठ नेते आणि त्यांच्या जीवनापद्य ते एक श- पेशाने शिक्षक होते आणि त्यांनी हजारो असे विद्यार्थी घडवलेले आहेत आणि ते करत असताना सुद्धा त्यांनी सामाजिक भरपूर काम केलेलं आहे. म्हणून मी व माझ्या परिवाराच्या वतीनं, कानिंदे परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, जय क्रांती.
आंबेडकरी गीतकार, गायक, प्रबोधनकार, सामाजिक कार्यकर्ते हिरामणराव शेखोजीराव आठवले बारडकर यांच्या आकस्मिक निधनाबद्दल मी प्रथमतः त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. कालवश हिरामणराव आठवले एक जुन्या पिढीचे अतिशय जाणते लेखक, विचारवंत आणि गीतकार, गायक या म्हणून त्यांनी परिचित होते. त्यांनी अनेक वर्ष आंबेडकरी समाजाला गीताच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून, आपल्या लेखनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम त्यांनी अहोरात्र त्यांनी केलं. त्यांना अनेकदा या त्यांच्या सामाजिक कामाबद्दल अनेकदा त्यांना संकटांना सुद्धा सामोरं जावं लागलं, तरीसुद्धा आपला बाणा कुठेही न सोडता एक आंबेडकरी विचाराचा सच्चा कार्यकर्ता म्हणून हिरामणराव आठवले यांची काया कायम स्मरणात राहतील. त्यांच्या पावन स्मृतीला मी माझ्या वतीनं, तुमच्या संघटनेच्या वतीनं, नांदेड जिल्हा शिक्षक पतसंस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी पतसंस्था याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची त्यांना प्रेरणा मिळो, तथागतांच्या मार्गाने जाणे त्यांना प्रेरणा मिळो, अशा प्रकारची मी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो.